नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, कारण खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत आपण या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा पहिला देश कोणता ठरला? तर मालदीव हा. यानंतर वर्ल्ड जस्टिस प्रोजेक्टच्या कायदा नियम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारत एकशे त्रेचाळीस देशांपैकी कितव्या क्रमांकावर आहे? तर शहाऐंशीव्या. यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सात नोव्हेंबर या. यानंतर दुर्गम आणि वंचित भागांमध्ये उपग्रह आधारित इंटरनेट सेवा पुरवण्यासाठी स्टारलिंक कंपनीशी करार करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर आपले महाराष्ट्र. यानंतर आपल्या भारताने पाकिस्तान सीमेजवळ राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशामध्ये कोणता संयुक्त लष्करी सराव आयोजित केला? तर त्रिशूल हा. यानंतर पिलिया मालेनाडू नावाच्या जम्पिंग स्पायडरची एक नवीन प्रजाती अलीकडेच कोणत्या राज्यात आढळून आली? तर कर्नाटक या. यानंतर आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर दिल्लीमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, चौतीसावा धदरी बाबैयो दा मेळा कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला? तर पंजाब या. यानंतर संगणकीय आणि कम्युनिकेशन नेटवर्क्सवरील आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये सर्वोत्तम पेपर पुरस्कार कोणी जिंकला? तर बालाजी कृष्ण यांनी. यानंतर दहावा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये गुरु नानक यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर पाचशे छप्पनावी जयंती. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. आज आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख. तर आजचा आपला पहिला प्रश्न, अलीकडेच कोणत्या कंपनीने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या ए I data सेंटरची यशस्वी चाचणी केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी गुगल या. कोणत्या? तर गुगल या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गुगल कंपनीने अलीकडेच सौर ऊर्जेवर चालणाऱ्या ए I data सेंटरची यशस्वी चाचणी केली आहे. तर या प्रकल्पाचे नाव प्रोजेक्ट सनकॅचर असे आहे. तर या चाचणीचा मुख्य उद्देश आहे पृथ्वीच्या जवळच्या कक्षेमध्ये सौर ऊर्जेचा वापर करून ए I computing system आणि डेटा सेंटर उभारणे असा. तर गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यांनी स्वतः या प्रकल्पाच्या पहिल्या यशस्वी प्रयोगाची घोषणा केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दुसरा, तर अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, तर गजला हाशमी यांची. कोणती? गजला हाशमी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी भारतीय वंशाच्या गजला हाशमी यांची निवड झालेली आहे. तर या निवडीसह त्यांनी अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. तर त्या व्हर्जिनियामध्ये राज्यव्यापी पद जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय अमेरिकन आहेत. तर त्या अमेरिकेतील कोणत्याही राज्यामध्ये लेफ्टनंट गव्हर्नरपदी निवडून आलेल्या पहिल्या मुस्लिम महिला आहेत. तर विद्यार्थ्यांनो, त्या पहिल्या दक्षिण आशियाई अमेरिकन व्यक्ती आहेत ज्यांनी हे पद मिळवले आहे. यानंतर तिसरा प्रश्न, बारा कोटीहून अधिक कुटुंबांना लाभ मिळणारी आणि जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना कोणती बनली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आयुष्यमान भारत योजना. कोणती? तर आयुष्यमान भारत योजना. तर याविषयी महत्त्वाची शॉर्टमध्ये माहिती पाहूयात. तर जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना बनली आहे, जी बारा कोटींहून अधिक गरीब आणि असुरक्षित कुटुंबांना सुमारे पंचावन्न कोटी व्यक्तींना आरोग्य संरक्षण पुरवते. यानंतर चौथा प्रश्न, इस्रो आणि नासाच्या पहिल्या संयुक्त उपग्रहाचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी निसार असे नाव आहे. काय? तर निसार. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, इस्रो आणि नासा यांच्या पहिल्या संयुक्त उपग्रहाचे नाव निसार हे आहे. तर हा एक पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहे, तर ज्याचा उद्देश आहे पृथ्वीच्या परिसंस्थेतील बदल, बर्फाचे आवारण आणि नैसर्गिक धोक्यांच्या म्हणजेच भूकंप झालं, ज्वालामुखी आणि भूस्खलन, तर याचा अभ्यास करणे असा. तर या उपग्रहामध्ये नासाचा एल बँड आणि इस्रोचा L band dual frequency synthetic aperture radar आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर हा उपग्रह तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून G S L V F sixteen रॉकेटद्वारे यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आला आहे. यानंतर पाचवा प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो, तर मेलिसा चक्रीवादळानंतर आपल्या भारताने जमैका आणि क्युबाला मानवतावादी मदत कधी पाठवली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात शॉर्टमध्ये. तर आपल्या भारताने चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेलिसा चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर जमैका आणि क्युबाला मानवतावादी मदत आणि आपत्ती निवारण साहित्य पाठवले आहे. यानंतर सहावा प्रश्न, तर स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार भारतातील सर्वात घाणेरडे शहर कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मदुराई हे. कोणते? तर मदुराई. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार मदुराई हे दहा लाखांहून अधिक लोकसंख्या असलेल्या भारतीय शहरांमध्ये सर्वात अस्वच्छ शहर म्हणून निवडून गेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या यादीतील इतर काही प्रमुख अस्वच्छ शहरे खालीलप्रमाणे आपण पाहून घेऊयात. तर एक नंबरला आहे मदुराई तामिळनाडूमधील, तर यानंतर लुधियाना पंजाबमधील, चेन्नई तामिळनाडूमधील, रांची झारखंड, त्यानंतर बेंगळुरू कर्नाटकमधील शहर. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या शहरांना स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनातील अपुऱ्या सुविधांमुळे हे स्थान मिळाले आहे. या उलट इंदोरने सलग आठव्या वर्षी भारतातील सर्वात स्वच्छ शहराचा मान देखील पटकावलेला दिसून आला. यानंतर सातवा प्रश्न, अलीकडेच कोणाची संरक्षण लेखा नियंत्रण म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विश्वजित सहाय यांची. कोणाची? तर विश्वजित सहाय यांची. तर याविषयी महत्त्वाची शॉर्टमध्ये माहिती पाहूयात. तर श्री विश्वजित सहाय यांनी अलीकडेच म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण लेखा नियंत्रक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. यानंतर आठवा प्रश्न, तर प्रसिद्ध अभिनेत्री आणि गायिका सुलक्षणा पंडित यांचे निधन कधी झाले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेत्री आणि गायिका सुलक्षणा पंडित यांचे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी मुंबईमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. तर त्यांनी मुंबईतील नानावटी रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला आहे. तर विशेष म्हणजे सुलक्षणा पंडित यांनी ज्या अभिनेते संजीव कुमार यांच्यावर एकतर्फी प्रेम केले होते, तर त्यांच्याही मृत्यूची तारीख सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी तीच होती. यानंतर नववा प्रश्न, डॉक्टर नरेश दधीच यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ते होते खगोलशास्त्रज्ञ. कोण? तर खगोलशास्त्रज्ञ होते ते. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर डॉक्टर नरेश दधीच हे एक ज्येष्ठ सैद्धांतिक भौतिकशास्त्रज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ होते, ज्यांचे नुकतेच सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी चीनमधील बीजिंग येथे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, हा दिनविशेषवर आधारित आहे. तर आपल्या भारतातील राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? महत्त्वाचा आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सात नोव्हेंबर या दिवशी. केव्हा? तर सात नोव्हेंबर या दिवशी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये दरवर्षी सात नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस म्हणजेच नॅशनल कॅन्सर अवेअरनेस डे साजरा केला जातो. तर हा दिवस साजरा करण्यामागे मुख्य उद्देश लोकांना कर्करोगाच्या धोक्याबद्दल, त्यांची लक्षणे, प्रतिबंध आणि वेळेवर निदान व उपचार याबद्दल जागरूकता करणे हा आहे. तर विद्यार्थ्यांनो, नोबेल पारितोषिक विजेत्या शास्त्रज्ञ मादाम मेरी क्युरी यांच्या जयंतीनिमित्त ही तारीख निवडण्यात आली आहे, ज्यांनी रेडिओ धर्मितेचा शोध लावून कर्करोगाच्या उपचारामध्ये मोठे योगदान दिले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने दोन हजार चौदा मध्ये हा दिवस राष्ट्रीय स्तरावर साजरा करण्याची घोषणा केली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता.
सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवा, कारण खूप सोपा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. तर तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा पहिला देश कोणता बनला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.